अहो, सरसकट कर्जमाफी करायला दानत लागते. 10 लाख, लक्षात ठेवा महिलांनो, नंबर कधी ऐकला नाही आपण. 10 लाख कोटी रुपये माफ. यांचे नाही लफडी ना काय कंपनी ज्याच्यामुळे काय डिफेन्स बिफेन्स कुछ भानगड नाही. त्यामुळे तुम्हाला जर सत्याला मत द्यायचं असेल, काल अतिशय योग्य लोकप्रतिनिधीला मत द्यायचं असेल तर आपण आज सगळ्यांनी निर्णय घेतला पाहिजे. कोल्हे, पाणी कोल्हे, रस्ता कोल्हे, सगळं 2 नंबरचं बटन आहे. दूध स्वस्त करायचं कोल्हे, कांदा कोल्हे, मग तिकडे शेतकऱ्याला भाव द्यायचा कांद्याचा ते कोल्हे देणार, इथे तुम्हाला स्वस्त कोल्हे. गॅस स्वस्त कोण करणार? कोल्हे. कोल्हे दोनच आहे बघा, गॅस, दूध, तुमचा पाव, तुमचा रस्ता, तुमचं पाणी, तुमची वीज, हे सगळं स्वस्त कोण करणार? तर कोल्हे. त्यामुळे 2 नंबरचं बटन आपल्याला दाबायचं आहे, तुतारी वाजवणारा माणूस. आणि हे खूप महत्त्वाचं इलेक्शन आहे. याचं इलेक्शनचं कारण असं की ते काय म्हणायचे, 400 पार 400 पार म्हणायचे की नाही? आता बंद का झाले? कारण का चोरी पकडी गई. त्यांचे दोन असं म्हणाले की संविधान बदलणार. मी तुम्हाला शब्द देते, जोपर्यंत आम्ही आमच्या श्वासात श्वास आहे आम्ही या देशाचं संविधान बदलू देणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही. आणि तुमची आम्हाला हवी आहे. बहुत हो गई महंगाई की मार, बोलले होते की नाही? डाळ किती रुपये आहे ताई? 200 रुपये. ऐक, एवढी कधी आमच्या काळात होती का डाळ? काय स्वस्त आहे मला सांगा ना? औषध स्वस्त आहे आणि विजेचं बिल वाढून आलं का नाही? सगळ्यात मोठं आंदोलन विजेच्या ह्या दरवाढीच्या विरोधात 15% वाढ केली आहे. काय पदरात पडलो? मला फक्त इथला छोटासा इतिहास सांगा. या भागामध्ये काँग्रेस का बीजेपी सांगा? शाळा कोणी आणल्या? कॉलेज, रस्ता, वीज, औषधं, हॉस्पिटल, बँक, कारखाने, MIDC. अरे सगळंच काँग्रेसने आणलं, मग ह्यांनी केलं काय? विकलं, विकून टाकलं सगळं. हा, मी तुम्हाला शब्द देते, पहिली मागणी आपण आपल्या प्रधानमंत्री आणि आपला मुख्यमंत्री आल्यावर करायचंय की शेतीवरच्या सगळा GST हा शून्यावर आणायचा आपल्याला. हे काम आपल्याला.
आणि हे पाच GST म्हणजे काय? वन नेशन. ते तुम्ही 5, 9 आणि 12. अहो पण लोक थकून गेले हो. एकदा चुकून पण एक चूक केली ना आणि इन्कम टॅक्सचं भरलं किंवा GSTचं भरलं तर परत नीट नाही करतायत, परत नोटीस येते. त्याच्यामुळे हे सगळा जो कारभार ना, पुण्यामध्ये कारभार नीट केला. आणि ते काय म्हणतात, एका विचाराचं सगळं द्या म्हणजे विकास होतो. कोणी तुम्हाला सांगितलं? सांगली आणि सोलापूरला जाऊन बघा, ग्रामपंचायत टू लोकसभा सगळे BJP वाले आहेत. 15 दिवसातून एकदा पाणी येतं सोलापूरला, माहिती आहे? आणि सोलापूरचे लोक काय म्हणतात, मी नाही म्हणत आहे, सोलापूरचे लोक. हा बघा, लातूर पण तसलंच आहे. ते सोलापूरवाले काय म्हणतात, 1 रुपयाचा कढीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता. बघा, मी नाही म्हणले, तुम्हीच आधी म्हणले. त्यामुळे असे लोक पाहिजेत, अशासाठी हे लोक मतं मागतायत. जो आपला खासदार तुमच्या रोजच्या सुखदुःखात असेल, जो पार्लमेंटमध्ये बोलला की दिल्ली गाजवतो, तुमचा आवाज बनून जाणार आहे. आमचे जे विरोधातले आहेत ना, त्यांचा आवाज मी कधी ऐकलाच नाही पार्लमेंटमध्ये. होते माझ्याबरोबर एक का दोन टर्म होते बाई, पण कधीच भाषण ऐकलं नाही. त्याच्यामुळे अशाच व्यक्तीला मतदान करा जो तुमचा आवाज बनून दिल्लीला जाईल आणि ज्याची कुठली बाकी काय जमीन आणि असली काय भानगड नाही बाबा. आपला अमोलदादा मोकळा ढाकळा आहे आणि इमानदार माणसाला आहे. देश में 1% लोक असे तसे आहेत, 99% या देशाचे लोक इमानदार आहेत. त्यामुळे आपल्याला एक इमानदार लोकप्रतिनिधीला मतदान करायचंय. काय नंबर? तुतारी वाजवणार. आणि एक लक्षात ठेवा, पटकन सांगते, लोक येतील, काय काय देतील, देतील म्हणजे लोणचं, पापड, काय पण आता काय सांगता येत नाही, पुढचे 2-4 दिवस काय येईल. पाकिटात ना मसाला घालून येतो, मसाला असतो ना आपला तसा, तुम्ही काय चुकीचा अर्थ काढू नका. असं छान पाकिट असतं, त्याच्यात छान पॅक करून मसाला येतो.